दरवाजी येण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत असतो. आणि मला खात्री आहे, वाघाचं इकडे वाघ आला, अरे आपण वाघ लोक आहोत, वाघ इकडेच येणार आहे, वाघ बकऱ्यांवाल्याकडे जाणार नाही. चोरगाव सुद्धा वाघाचं गाव आहे आणि चांदसर तर पवारांचं गाव आहे. पुऱ्या महाराष्ट्रात फिरवता भाऊ तुम्ही. अरे चोरगावमध्ये बी पवार आहे. हाव, त्यामुळे पवारांचं पवारांचं गाव आहे, तिथं वाघ नाही येणार तर काय येणार. पण काळजी करू नका, आपण डीएफओ ला या ठिकाणी आदेश केलेला आहे. उद्याच्या दिवशी आपण एक स्पेशल गाडी या ठिकाणी पाठवू आणि त्याची माप जे आहेत, आपण माग जुन्या काळामध्ये पायाच्या खुणा आहेत ते तपासून ते निश्चितपणाने त्याचा तपास करतील. आणि दीडशे घरकुल जे होत आहेत, फक्त माझी सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांना विनंती आहे, वर्क ऑर्डर झाल्यानंतर सगळ्यात जास्त मुकुंदराव त्यांची अडचण येते हप्ता टाकायची. तिथे काही चोर बसले, ते या गरिबाचं रक्त पितात, तर त्यांच्यावर लक्ष ठेवा आणि त्यांना सांगा, घरकुलवाल्याचा पैसा खाल तर तुमचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही, हे त्यांना सांगा. कारण हे गरिबांचे घर आहे, पैसे खायला लय जागा म्हणा तुम्हाला, पण हे पैसे खाऊ नका, तळतळात भोगावं लागेल, दवाखान्यात जावं लागेल, कोणताच आजार सापडणार नाही, डायरेक्ट रामकृष्ण हरी होऊन जाईल. हा, श्रद्धांजली अर्पण केल्याशिवाय काहीच राहणार नाही. म्हणून संजय निराधारचे पगार आहे, गरिबांचं काम आहे, अपंगांचं काम आहे, आपण आहे जे करता येईल ते सगळं करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. हे मी का करू शकलो तर माय बाप हो, तुम्ही माझ्यासारख्या माणसाला मंत्रीपद केल्यामुळेच मी या ठिकाणी करू शकलो. अडीच वर्ष आमचं सरकार होतं, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना. ते सरकार तुटलं फुटलं आणि मी पळालो. तुम्ही पाहिलं टीव्हीवर, लय टीका झाली आमच्यावर, एवढी टीका झाली, एवढी टीका झाली, एवढी टीका झाली. कोणी सांगायचं पन्नास खोके बिलकुल ओके, कोणी सांगायचं काय झाडी काय डोंगर, सब कुछ ओके, पचास खोके. पण तुमच्या लक्षामध्ये आलं असेल की आमचं जे मूळ होतं हिंदुत्व, शिवसेना, भारतीय जनता पार्टीची युती होती, ती युती पुन्हा कायम करण्याकरता आम्ही हा उठाव केला आणि हे सरकार प्रस्थापित केलं. आणि माझ्या माहितीप्रमाणे ते प्रस्थापित केल्यामुळं आज ही भरपूर कामं मी आपल्या मतदारसंघामध्ये करू शकलो.